कितीही जास्त मलाई साचलेली असू द्या, फक्त एक लिंबू वापरून आपण अगदी 2 ते 3 मिनिटात मलाईपासून लोणी काढू शकतो. आणि लोणी काढल्यानंतर लोण्यापासून तूप अगदी 2 ते 3 मिनिटात आपण कसं बनवायचं ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तेही एक सिक्रेट वस्तू वापरून, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. थंबनेलवर ज्याप्रमाणे मी दाखवलेलं आहे की अगदी सगळं लिंबू वापरून आपण लोणी अगदी 2 ते 3 मिनिटात काढू शकतो, ते खरं आहे. तर इथे बघा, लोणी काढण्यासाठी आधी मी मलाई छान अशी जमा करून घेतलेली होती. 8 दिवसाची ही मलाई आहे आणि ही जी मलाई आहे ही अर्धा तास आधी मी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेली होती. म्हणजेच जेव्हाही आपल्याला लोणी काढायचं आहे तेव्हा आपल्याला जी मलाई आहे ती फ्रीजमधून अर्धा तास आधी काढून ठेवणे आवश्यक आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, या प्रकारे मी जी सगळी मलाई आहे ती एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आपल्याला इथे एक परातच वापरायची आहे, कारण की आपण जेवढं असं पसरट भांडं घेतलं तेवढंच आपल्याला ही जी मलाई आहे या मलाईपासून जे आपण लोणी काढणार आहोत त्याच्यासाठी खूप असं सोपं पडणार आहे. तर इथे बघू शकता, या प्रकारे मी जी पूर्ण मलाई होती ती अशा परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आपल्याला इथे एक सगळं लिंबू घ्यायचं आहे. लिंबू आपल्याला इथे सगळंच घ्यायचं आहे, अर्ध घ्यायचं नाही. म्हणजे आपण आज जी मलाई आहे त्या मलाईमध्ये लिंबूचा रस नाही तर फक्त सगळं लिंबू घालणार आहोत. तर इथे बघू शकता, या प्रकारे लिंबू घेऊन घ्यायचा आहे आणि थोडंसं असं चाकूने त्याला कट मारायचं आहे. जास्त ही कट आपल्याला मारायची गरज नाही, अगदी थोडी इथं कट मारायची आहे. आता काय करायचं, हे लिंबू घ्यायचं आणि मधोमध मलाईच्या हे लिंबू असं ठेवून द्यायचं. नंतर त्याच्यावर जी ही मलाई आहे ती पूर्णतः अशा प्रकारे एका चमच्याने झाकून घ्यायची. पूर्णतः अशा प्रकारे मलाई चमच्याने झाकून घेतल्यानंतर आता आपल्याला या मलाईवर एक झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तासासाठी ही मलाई आपल्याला साईडने ठेवून द्यायची आहे. ही प्रोसेस आपल्याला सर्वात आधी करायची आहे आणि अर्धा तास तुम्ही कोणतंही काम करू शकता, तोपर्यंत ही मलाई आपल्याला साईडने अशा प्रकारे ठेवून द्यायची आहे. पूर्णतः अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला मलाईवरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधलं जे लिंबू आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. लिंबू काढल्यानंतर लिंबू आपल्याला साईडने ठेवायचा आहे आणि जी मलाई आहे ती अशा प्रकारे आपल्याला हाताने अशी प्रेस करायची आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी तसंच करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला इथे चमचा वापरायचा नाही किंवा आणखी दुसरं काही वापरायचं नाही, फक्त आपल्याला हाताने या मलाईपासून आपल्याला लोणी काढायचं आहे. आता या हातानेच आपल्याला अशा प्रकारे गोलाकारमध्ये ही मलाई फिरवायची आहे. गोलाकारमध्ये मलाई फिरवायला लागलं की अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये मलाईमधलं जे तूप आहे किंवा जी लोणी आहे ते लोणी निघायला सुरुवात होतं. म्हणजे जी मलाईमधलं ताक आहे ते साईडनं व्हायला लागतं आणि इथे अगदी छान असं लोणी आपल्याला तयार मिळतं. खूपच सोपी पद्धत आहे, नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचं लोणी घरी बनवलं का नक्की मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा, जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, तुम्ही व्हिडिओ पाहूनसुद्धा जर लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. बघू शकता इकडे 1 ते 1.5 मिनिटामध्येच पूर्णतः जे लोणी आहे ते निघून तयार झालेलं आहे. आता आपल्याला या हातानेच अशा प्रकारे गोलाकारमध्ये त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामधलं जे ताक आहे ते अशा पद्धतीने आपण हातावर हे जे लोणी अशा प्रकारे फिरवल्याने काय होईल की ताक साईडने निघायला सुरुवात होतं. आणि इथे बघू शकता छान असं लोणी आपलं निघून तयार झालेलं आहे. मी मागच्या आठवड्यात जेव्हा लोणी काढलं तेव्हा लिंबू अशा प्रकारे मधोमध ठेवून पाहिलं आणि तुम्हाला खरंच सांगते अगदी 2 ते 3 मिनिटात माझं हे जे लोणी आहे ते लोणी छान असं निघून तयार झालं. मला खूप अशी महत्त्वाची ही टिप्स वाटली म्हणून मी तुमच्यासोबत ही टिप्स शेअर करत आहे. ही टिप्स वापरून जर आपण लोणी काढलं तर आपल्याला मिक्सरचं पॉट लागत नाही किंवा मिक्सरचं पॉट जे आहे ते खराब होत नाही किंवा आणखी जास्त भांडेही इथे लागत नाही. तसंच आपल्याला रवीचासुद्धा आपण इथे वापर करणार नाही. फक्त हाताने एक लिंबू जर आपण मधोमध ठेवलं तर हाताने 2 ते 3 सेकंदामध्ये किंवा 2 ते 3 मिनिटामध्ये आपलं जे लोणी आहे ते निघतं. आणि खूपच महत्त्वाची ही टिप्स आहे, नक्की फॉलो करा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हे जे लोणी आहे त्याच्यापासून असं ताकसुद्धा वेगळं करून घेतलेलं आहे आणि एका स्टीलच्या गंजामध्ये मी हे लोणी काढून घेतलेलं आहे. आता हे जे लोणी आहे ते आपल्याला 2 ते 3 स्वच्छ अशा पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे ताक आहे ते पाण्याद्वारे बाहेर निघाल्या जाईल व आपली जी बेरी आहे किंवा तो लोणीमध्ये जे बेरी येते ते बेरी जास्त येणार नाही. म्हणून इथे स्वच्छ अशा पाण्याने 2 ते 3 वेळा धुणे खूप आवश्यक आहे. याच्या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता ज्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून मी मलाईपासून लोणी कसं काढायचं तो व्हिडिओ टाकलेला होता आणि तो व्हिडिओ माझा व्हायरल गेलेला होता. खूप महत्त्वाची तीसुद्धा टिप्स आहे आणि तो व्हिडिओसुद्धा महत्त्वाचा आहे. त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे, तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पहा, कारण की तो व्हिडिओ माझा पहिला असा व्हिडिओ आहे की जो व्हायरल गेला आणि नक्की तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर इथे बघू शकता या प्रकारे मी जे लोणी आहे ते स्वच्छ असं 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं लोणी धुतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवर हे लोणी ठेवून द्यायचं आहे. गॅसवर लोणी ठेवल्यानंतर आता आपल्याला मोठ्या पावरवर हे जे लोणी आहे ते उकळायला ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मोठा असा मी गॅसचा पावर केलेला आहे. आता जेव्हा आपण लोणी तापवतो किंवा जेव्हा आपण तूप तापवतो तेव्हा काय करायचं की गॅसचा पावर मोठा ठेवायचा आणि त्याच्या मधोमध एक चम्मच ठेवायचा. चमच्याने काय होईल की आपलं जे तूप आहे ते बाहेर जाणार नाही आणि मेन म्हणजे तूप जे आहे ते लवकर असं शिजल्या जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्वात आधी हे जे लोणी आहे त्याला छान अशी एक उकळ फुटू दिली आणि नंतर चमच्याने मी अशा प्रकारे याला ढवळत आहे, जेणेकरून आपलं जे तूप आहे ते लवकरात लवकर असं शिजल्या जाईल. तर आपण जेव्हाही लोण्यापासून तूप शिजवायला सुरुवात करतो किंवा तापवायला सुरुवात करतो तेव्हा काय होतं की अर्धा ते पाऊण तास आपल्याला सहज लागतो. पण आज मी एक सिक्रेट वस्तू तुम्हाला याच्यामध्ये टाकायला सांगणार आहे की ज्याच्यामुळे आपलं जे लोणी आहे ते अगदी लोण्यापासून तूप फक्त 10 मिनिटात इथे होणार आहे. आणि त्याच्यासाठी इथे काय करायचं आहे, आपल्याला घ्यायची आहे एक चम्मचभर साखर आणि चम्मचभर साखर घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये ही चम्मचभर साखर घालून घ्यायची आहे. साखर लोणीमध्ये घातल्यानंतर आता आपल्याला या चमच्याने त्याला एकसारखं असं ढवळायचं आहे आणि ढवळता ढवळताच तुमच्या लक्षात येईल की साखर टाकता क्षणी याच्या लोण्याचं जे पाणी आहे त्याच्यापासून तूप वेगळं व्हायला सुरुवात होतं. जिथे आपल्याला लोण्यापासून तूप काढायला अर्धा ते पाऊण तास जायचा, तिथं फक्त 10 ते 15 मिनिटात या लोण्यापासून तूप निघायला सुरुवात होते. आणि तुम्ही इथे बघू शकता, साखर टाकल्यानंतर जे हे तूप तयार होतं हे तूप आपण फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर जरी ठेवलं तरी 6 ते 7 महिने किंवा एखादा वर्षही हे तूप बिलकुलच खराब होत नाही. म्हणून नक्की ही टिप्स तुम्ही फॉलो करा. तर इथे बघू शकता अगदी 5-7 मिनटं इथे झालेली आहे आणि आपलं जे तूप आहे ते वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. मी पूर्णतः जेव्हा घड्याळ लावून याला चेक केलं तेव्हा 10 ते 15 मिनिटात बरोबर लोणीपासून तूप निघालेलं आहे. नक्की तुम्ही एकदा हे ट्राय करा. तर बघू शकता इथे आपलं तूप निघायला सुरुवात झालेली आहे किंवा तूप निघालेलं आहे. आता आपल्याला थोडंसं जास्त जर कर लागत असेल तर तुम्ही आणखी हे तूप शिजू द्या आणि जर तुम्हाला जास्त कर तूप लागत नसेल किंवा जास्त शिजलेलं तूप लागत नसेल तर तुम्ही इथे सुद्धा गॅस बंद करू शकता. आणि मी इथे आणखी 5 मिनटं हे जे तूप आहे ते छान असं होऊ देणार आहे, कारण की मला छान असं तूप झालेलं हवं आहे. कारण की जेवढं छान असं तूप होईल तेवढंच आपलं हे जे तूप आहे ते जास्त दिवस टिकणार. तर इथे तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे तुम्ही बघू शकता आपलं तूप छान असं झालेलं आहे. या स्टेजवर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावर आपल्याला याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि तूप पूर्णतः आपल्याला इथे थंड होऊ द्यायचं आहे. तूप पूर्णतः थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आणखी हे तूप जे आहे ते गरम असल्याकारणाने खूप असं काळपट होऊन आलेलं आहे, म्हणजे छान असं इथे शिजलेलं आहे. आणि आता हे जे तूप आहे ते आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे. मी इथे एक डब्बा घेत आहे, त्या डब्यामध्ये हे तूप जे आहे ते छान असं गाळून घेणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. आणि इथे तुम्ही तूप बघू शकता, खूप मस्त असं तूप इथे तयार झालेलं आहे. आणि तुम्ही या तुपाचा कलरसुद्धा पाहू शकता, खूप मस्त इथे तूप तयार आहे. नक्की ट्राय करा. धन्यवाद.